हॅलो फ्रेंड्स, नमस्कार सर्वांना. तुमचे स्वागत आहे kirti foods moment या चॅनलवर. आज आपण इथे बनवणार आहोत चविष्ट असा चिवडा. हा चिवडा बनवताना आपण कोणते जिन्नस वापरले आहेत हे आपण पुढे बघूच. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. सर्वप्रथम येथे मी एक पॅकेट पांढरे शुभ्र असे चुरमुरे घेतलेले आहेत, तुम्ही बघतच असाल. एका कढईत या चिरमुऱ्यांना थोडेफार भाजून मग ते एका टोपामध्ये काढून घ्यायचे आहेत. अशा प्रकारे एका भांड्यात चिरमुरे काढून घेतलेले आहेत. पुढे आपण त्याच कढईत मखाना भाजणार आहोत आणि तो सुद्धा नंतर चिरमुऱ्यांच्या भांड्यात घालणार आहोत. कमी गॅस करून मखाना चांगला पाच मिनिटं तरी भाजावा. आता येथे मखाना चांगला भाजून झालेला आहे, तो आपण या चिरमुऱ्यात घालणार आहोत. तुम्ही बघतच असाल. आता त्याच कढईमध्ये तेल घेऊन त्यामध्ये मका घालणार आहोत आणि तो चांगला तळणार आहोत. येथे मका चांगला तेलात तळून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता मका चांगला फुललेला आहे, तो चांगला तळलेला आहे. तळून झालेला मका एका भांड्यात काढून घ्यायचा आहे. दाखविल्याप्रमाणे तुम्ही बघतच असाल, मका चांगला फुललेला आहे, कुरकुरीत झालेला आहे. अशा प्रकारे हा मका कुरकुरीत होतो आणि चवीलाही फार छान लागतो. तुम्ही नुसता सुद्धा खाऊ शकता. नंतर पुढे त्याच कढईत आपण शेंगदाणे तळणार आहोत. तुम्ही बघतच असाल. अशा प्रकारे शेंगदाणे तळून झाल्यावर त्यांना मक्याच्या भांड्यात काढून घ्यावे. येथे शेंगदाणे चांगले तळलेले आहेत, त्यांचा रंगही बदललेला आहे, तुम्ही बघू शकता. त्यानंतर त्यांना मक्याच्या भांड्यात काढून ठेवणार आहोत. तळलेला मका आणि तळलेले शेंगदाणे आपण एका भांड्यात काढून ठेवलेले आहे. नंतर त्याच कढईत तेलामध्ये आता आपण मसाले तळून घेणार आहोत. या मसाल्यांमध्ये सर्वप्रथम मीठ, लाल तिखट, हळद आणि चाट मसाला घालणार आहोत आणि ते चांगले तळून घेणार आहोत. येथे सर्व मसाले तेलात चांगले तळून घ्यायचे आहेत. त्यांना चांगले एकत्र करून एकजीव करायचे आहे.
येथे मसालेसुद्धा चांगले तळलेले आहेत, तुम्ही बघू शकता. आता हे मसाले आपण कुरकुरे आणि मखाण्याच्या भांड्यात घालणार आहोत. तुम्ही बघू शकता अशा प्रकारे मसाले त्यामध्ये घालून त्यांना एकत्र करून एकजीव करावे. येथे मसाले चांगले कुरमुरे आणि मखाना यांना चांगले लागलेले आहेत, त्यांना आता एकत्र करू. हे सर्व एकत्र झाल्यावर कुरमुरे आणि मखाना मसाल्यांना चांगले एकजीव झाल्यानंतर हे असे दिसत आहे. आता यामध्ये आपण तळलेले शेंगदाणे आणि मका घालणार आहोत. नंतर त्यांना एकत्र करून त्यांना चांगले एकजीव करणार आहोत. येथे मी त्यांना व्यवस्थित एकजीव करत आहे. आता येथे कुरमुरा, मखाना, तळलेले शेंगदाणे आणि तळलेला मका एकत्र झालेले आहेत. त्यामध्ये आता आपण पिठी साखर घालणार आहोत आणि ते एकत्र करून त्यांना एकजीव करणार आहोत. तुम्ही बघतच असाल. अशा प्रकारे सर्वांना एकत्र करणार आहोत. असे हे सर्व एकत्र करून झाल्यानंतर येथे चिवडा तयार झालेला आहे. अशा प्रकारे येथे गोड तिखट असा चिवडा खाण्यासाठी तयार झालेला आहे. अशा प्रकारे तयार केलेला चिवडा तुम्हाला आवडला असल्यास या रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. Thank you all. Bye bye.